प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन व तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वारांचे काहीच चालणार नाही. मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधिशील ते स्वर्गात बांधिले जाईल व पृथ्वीवर जे काही तू मोकळे करीशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त पेत्राला संबोधित करतो. तू पेत्र आहे म्हणून संबोधित करतो. पेत्र या शब्दाचा अर्थ काय आहे? येशू ख्रिस्त स्पष्टपणे सांगतो, तू पेत्र आहेस. कारण शिमोन पेत्राचा आद्य नाव होतं शिमोन, त्याचं मूळ नाव होतं शिमोन. आता म्हणतो तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन. पेत्र या शब्दाचा अर्थ आहे खडक. आणि जर आपण खडक या शब्दाचं विश्लेषण कराल तर जुन्या यहुदी मान्यता अनुसार जेव्हा या संपूर्ण सृष्टीची निर्मिती झाली तेव्हा प्रभू परमेश्वराने सर्वप्रथम पृथ्वीच्या मध्यभागी, जो मध्यभाग होता तिकडे एक खडक स्थापित केला आणि त्याच्यावर या संपूर्ण पृथ्वीची रचना झाली. हे यहुदी लोकांची एक मान्यता आहे. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, येशू ख्रिस्त पेत्राला निवडतो. कशासाठी निवडतो? एक नवीन प्रजेच्या निर्मितीसाठी, ख्रिस्त सभेच्या निर्मितीसाठी. नवीन प्रजा, ख्रिस्ताची प्रजा. आणि कोणाला निवडतो खडक म्हणून? एक दुर्बळ व्यक्तीला, जो स्वयंस्फूर्त होता, ज्यांनी पुढे जाऊन येशू ख्रिस्ताला नाकारला. आज याच महान व्यक्तीचा, दुर्बळ व्यक्तीचा सण आपण साजरा करतो, संत पेत्र. व त्याचप्रमाणे संत पौल, जो स्वतः एक दुर्बळ व्यक्ती होता, आपण ऐकतो की त्यांनी ख्रिस्ताविरुद्ध, जे ख्रिस्ती लोक होते त्यांच्या विरुद्ध एक छळवणुकीचा कार्यक्रम सुरू केला होता, मोहीम सुरू केला होता. तरी येशू ख्रिस्त या दुर्बळ व्यक्तींना निवडतो, कारण येशू ख्रिस्त योग्य व्यक्तीला निवडत नाही.
सद्गुणी व्यक्तीला निवडत नाही, तर निवडलेला व्यक्तीला योग्य करतो, योग्य बनवतो, सद्गुणी बनवतो. आपण सर्व दुर्बळ आहोत, पापी आहोत, परंतु आज संत पेत्र व संत पॉल यांचा सण साजरा करत असताना येशू ख्रिस्त आपणास एक आव्हान देत आहे की आपण सुद्धा आपल्या दुर्बलतेला प्रभूला अर्पण करून पुढे गेलं पाहिजे व ख्रिस्त सभेच्या या मिशन कार्याला आपल्या जीवन परिस्थिती अनुसार पुढे नेलं पाहिजे. आपण हा दुर्बळ खडक बनायला तयार आहोत का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.